नमस्कार मंडळी.
म्हणजे एवढं सोपं नसतं करायचं, म्हणजे हार दागिने जे असते ना त्याला गोल्ड कलर द्यायचा.
युनिकच वाटत होतं, कारण मला माहिती नव्हतं.
6 जण.
5 वर्षाचा अनुभव आहे.
अनुभव आहे म्हणे.
बरंच इथं काम करते.
4 बरस काम करते. त्यांनी हे फिनिशिंग करायला लागले पूर्ण मूर्ती.
5 वर्ष तुम्हाला कसं?
नमस्कार मंडळी, तर आपल्या सांगली जिल्ह्यातील कुंभारवाडा म्हणजेच कोल्हापूर रस्त्यामध्ये आहे. इथे लहान मोठे मंडळाचे गणपती वगैरे ऑर्डर स्वीकारले जातील. स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी तुम्ही संपर्क करू शकता.
नमस्कार मंडळी, तर आपण कुंभारवाड्याचा जे गणपतीचा व्हिडिओ घेतलाय, तर अमोल दादाच्या मिसेस आहेत या. तर लेडीज जे ऑर्डर येतात जातात ते सगळं अमोल दादा सांभाळतात. लेडीज वर्ग जे कामगार वर्ग आहेत ते सगळे वहिनी सांभाळतात. तर त्यांनी कसं हँडल करतात ते विचारूया सगळे लेडीज वर्गांना आणि त्यांच्याकडनं थोडी बहुत आपण माहिती घेऊया.
नाव प्रिया अमोल कुंभार.
प्रिया अमोल कुंभार. ओके, तुम्ही तर एवढा मोठा बिझनेस तुम्ही कसा हँडल करताय? म्हणजे एवढे लेडीज कामगार आहेत, बाहेरचं तर सगळ्या ऑर्डर आणि म्हणजे गणपतीचं सजावट वगैरे सगळं आपल्या अमोल दादा बघतात, तर त्यांच्या हातावर हात ठेवून तुम्ही म्हणजे त्यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही कुठं त्यांची साथ देताय आणि तुम्ही काय काय करताय आम्हाला जरा माहिती देता का?
हा, ठीक आहे, सांगते. पहिला फर्स्ट आमचे सगळे कामगारांना हँडल करणं म्हणजे एवढं सोपं नसतं.
नाही नाही, खूप सोपं आहे, त्यांच्या मागे लय लागावं लागतं.
त्यांच्या मागे भरपूर लागावं लागतं. कसं असतंय की एक दिवस येते आणि एक दिवस नाही. ह्या आमच्या सासूबाई आहेत.
हो का?
शिकलोय, मला शिकवलं, मला काही येत नव्हतं पहिला, कारण आमच्या माहेरी हे काही सुद्धा काम नाहीये गणपतीचं. तिथं आल्यानंतरच मी सगळं सर्व शिकले.
तुम्हाला कसं वाटतं की एक मूर्ती म्हणजे एक मूर्तिकार मूर्ती घडवतो तर तुम्हाला कसं वाटतं की आपण एक गणपती बाप्पांना तयार करतोय म्हणून?
युनिकच वाटत होतं, कारण मला माहिती नव्हतं, यातलं काहीच अनुभव नव्हता. आल्यानंतर मिस्टर, सासरे, सासूबाई यांनीच मला सगळं शिकवलं.
हो का?
चला.
तर वहिनी, तुम्ही नेमकं इथं म्हणजे काय हँडल करताय?
काय हँडल करताय आता हे आता तयार झालेलं नाही अजून मूर्ती. अशी दिसते. पूर्ण तयार झालेली आहे. पूर्ण अशी दिसते. हे दोघी लेडीज आहेत.
तुमच्याकडे असं लेडीज कामगार किती जण आहेत?
6 जण आहेत.
6 जण.
टोटल 6 जण.
6 जण आहेत का? मग त्यांचं म्हणजे नेमकं काम काय आहे?
त्यांचं हे आता दोघी काम आहे. हे आता सोनेरी करायचं, म्हणजे हार दागिने जे असते ना त्याला गोल्ड कलर द्यायचा.
या ताई करतात का?
दागिना असते, ह्या ताई करते. आपलं जसं दागिना असते ते गणपती बाप्पांचं पूर्ण दागिना सगळं गोल्डन करायचं.
या ताईचं काम फक्त दागिने दागिने कलर काम करणे.
दागिने करणे, कलर काम करणे.
त्या पण ताई तेच करतात.
त्या पण ताई आपल्या दागिने कलर काम करतात.
त्या पण ताई तेच करतात.
या ताई तर पूर्ण अनुभव आहे म्हणजे.
5 वर्षाचा अनुभव आहे. 5 वर्ष झालं आमच्या कारखान्यात आहेत.
हो का?
आणि आम्हाला भरपूर साथ दिली आहे ह्या ताईंना.
हो ना?
होय.
असे कामगार वर्ग मिळणं
मिळणं खूप अवघड आहे.
खरंच की. नाही, खरंच कसं आहे, तुम्हाला पण वर्ग जेवढं साथ येईल तेवढं चांगला होतो.
होय, तेवढंच आमचा बिझनेस
हा.
तर काही आपल्या ताई 5 वर्ष झालं इथं कलर काम करतात.
चला मग पुढे जाऊया.
हा.
चल तर आता हो का?
हो, हे सगळं आमचंच आहे. पण करायला पाहिजे.
हे पूर्ण त्या रस्त्यापर्यंत ते इथेपर्यंत हे सगळं आपलं कुंभार आर्ट यांचंच आहे. त्यांचं पारंपरिक म्हणजे पिढ्या पिढ्या त्यांचं मूर्तिकार किंवा कुंभार घडवितो घडा.
ते खुरपं तेवढं काढायला सांगा परत. किती वेळ करू?
इकडे बघा.
इकडे बघा सगळे. भाभी लोग देखो थोडा.
मॅम, या जाएगा उधर.
हा, सांगा.
तुम्ही किती
तिथे दोन लेडीज बघितला, त्या तीन लेडीज आहेत.
हो का?
हे आता काय काम करतात ते मी तुम्हाला सांगतो.
हा.
मूर्तीचा जो छाप असतो ना, छाप पण मी तुम्हाला दाखवतो. हे मूर्तीचा आता छाप अवेलेबल नाहीये. हे मूर्तीचं काय काम करते स्टार्टिंगला ते सांगतो आता. तर मावशी, रबर मधनं जेव्हा मूर्ती निघते ना, अशी दिसते सर्वप्रथम. त्यानंतर ना आता हे मावशी आहेत.
या मावशी का?
मावशी आहेत. त्यांचं काम तुम्हाला मी सांगतो काय असते ते स्टार्टिंग. फर्स्टला हे सगळं कोरायचं, म्हणजे चाकून हे पूर्ण काढायचं बाजू, जे बाहेरचा बाजू आहे ना, हे जे आहे ना बाहेरची बाजू
हे जे आहे हे शिल्लक.
भर आलेली असते.
ते सगळी चाकूनी काढून घ्यायची पहिला.
म्हणजे फिनिशिंग का?
फिनिशिंग करून घ्यायचं.
Okay okay. हे आहे, ते
तर मावशी करत आहेत, तुम्हाला दाखवू.
मावशी करत आहे.
हे बघा मावशी आहे.
या मावशीचं काम आहे फिनिशिंग करायची मूर्ती.
हा, परत यांचं.
हे बघा, हे आपल्या मावशी फिनिशिंग काम करत आहेत. एक मूर्ती घडवणं एवढं सोपं नसतं, बघू शकता तुम्ही.
त्यांचं काय?
मावशीचं झाल्यानंतर ना हे दुसरे काम बायका आहेत लेडीज, त्यांनी फिनिशिंग करतायत. जे माती असते ना, त्याला पीओपी म्हणतात.
हा हा एक.
पीओपीने त्या फिनिशिंग करतात.
ओके.
जे पीओपी असते ना माती, त्यांनी हे फिनिशिंग करायला लागले पूर्ण मूर्ती. जे कोरायचं असते ना, कोरल्यानंतर ना तिथे आपण थोडी थोडी माती लावून आणि पाण्याने क्लीन करून घ्यायचं पूर्ण मूर्ती.
माती लावून घ्यायची. पूर्ण.
तेव्हा हे मूर्ती स्वच्छ आणि सुंदर दिसते.
Okay okay. ही आपली माती म्हणजे कसल्या प्रकारची तुम्ही माती वापरताय?
ही पीओपी?
पीओपी आहे ते.
पीओपी.
पीओपी राजस्थानमध्ये आहे ते, बिकानेर जिल्हा.
हा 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 तिकडून माल येतो आपल्याला, कच्चा माल येतो तिकडून.
तिकडून आलेली होय.
म्हणजे तुम्ही एकदमच मागून घेता का?
एकदमच 1000 पोती, 1200 पोती आम्ही मागून ऑर्डर दिलं ना, तिने येऊन देऊन जाते.
त्यांचं झालं, आता यांचं काय आहे?
त्यांचं पण तेच काम आहे.
तेच काम, फिनिशिंगचं काम.
ते आपण आपल्या भाभी फिनिशिंगच काम करत आहे.
या आणि बिहारच्या बायका आहेत ह्या.
हो का?
बिहारवरनं लेडीज हे काम शिकले तिथं. त्यांना शिकवलंय आम्ही.
होय काय?
किती वर्ष झालं तरी?
त्यांना
त्यासनी पण आता 4 वर्ष झालं.
हो का?
मला वाटतं बिहारला ही गणपती पद्धत माहीतच नाही.
माहीतच नाही, माहित नाहीये.
माहीतच नाही तिकडच्या लोकांना.
4 वर्ष झालं ते इथे करते काम.
होय ना?
होय.
जरा त्यांना विचारूया.
हा, सांगितलं.
बोला.
क्या बोलते?
बरस इधर काम करते हैं?
4 बार.
4 बरस से काम करते हैं.
आपको कैसा लगता है काम करते टाइम?
अच्छा लगता है.
आप लोग को तो पता ही नहीं होगा कि गणपति क्या है. इधर आए हाँ, आपके इधर गणपति नहीं रहता ना?
नहीं था, इधर आकर पता चला तुला. नहीं,
हाँ, नहीं रहता. हाँ.
इधर आपके इधर गणपति बप्पा का काम करते टाइम, लेकिन गणपति जब हमारे घर में आगमन होता है तब आपको कैसा लगता है?
अच्छा लगता है, बहुत अच्छा.
बहुत अच्छा लगता है.
शांति दम. हे आता मूर्तीचा मोल्ड आहे. मोल्ड म्हणजे छाप आहे.
हा.
हे आता छाप बांधलेला आहे.
हा.
त्यात हे प्लास्टर आहे, पीओपी, जे मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं पीओपी.
हम्म. हम्म.
यात पाणी घालून शाडू पण करतोय ना, पण नाही.
तुम्ही असं शाडूचं पण करून देता का? शाडूचे पण? हा, पीओपच म्हणजे जसं ऑर्डर येईल तसं शाडूचे.
हे आता पीओपीच आहे. त्याचं शाडूच
अच्छा.
शाडूची तुम्ही मूर्ती बनवून देताय.
बनवून देतोय, त्याचं ऑर्डर.
अच्छा.
तर ह्या मावशी आपल्या पीओपी साच्यामध्ये पीओपी घालण्यासाठी तयार करत आहेत.
तयार करत आहे.
ताई, तुम्ही किती वर्ष झालं काम करता?
त्यांना माहिती आहे जरा नुसतं जरा. ताई इकडं, ताई तुम्ही किती वर्ष झालं काम? 5 वर्ष. तुम्हाला कसं वाटतंय काम करताना?
चांगला वाटतं.
प्रत्येक छोटी मूर्ती तुमच्या हाताखालून गेली असणार आहे.
एक गणपतीची मूर्ती तुम्ही तयार करताय म्हणजे तुम्हाला खरंच खूप छान वाटत असेल आणि आम्हाला अभिमान आहे की तुमचे म्हणजे एवढं लेडीज कामगाराच्या हातातून हे मूर्ती जातात.
छान वाटतं. हे स्टार्टिंग तिथनं आणि इथपर्यंत सगळं आमचंच आहे.
हे सगळं तुम्ही लेडीज वगैरे एकटे हँडल करताय?
ते तिथं लेडीज.
हो, एकटे हँडल करते. सासूबाईंचं पण मदत असतं मला.
सासूबाईचं पण मदत असते.
मदत असते.
खरं म्हणजे ना लेडीज वर्ग सांभाळणं पण खूप अवघड आहे.
कठीण आहे काम सांगणं, कुठलं काय करायचं ते सांगणे, सर्वप्रथम आपण त्यांना करून दाखवायला पाहिजे.
हा, त्यांना काम करा रे समगार आहे. हो, काय सांगायचं त्यांचं रोजचं डे करून. होय, सगळ्यात आधी ते काम आहे करून दाखवणं.
तुम्ही जेव्हा करून दाखवता तेव्हाच ते पुढं म्हणजे शिकतात ना की असं केल्याने असं होतं. नाही, खरंच तुम्ही खूप म्हणजे आम्हाला अभिमान आहे की तुम्ही आपले अमोलदादांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही त्यांच्या सोबत एवढं बिझनेस सांभाळताय.
ते तिथून ते लेडीज आहेत मागे, तिथून ते त्यांचं शॉप आहे.
हे सगळं
हा, आपण मगाशी गोडाऊन मधून बाहेर पडलो. हे हे पूर्ण गोडाऊन त्यांचंच आहे. ते रस्त्यापर्यंत, ते मेन रस्ता आहे कोल्हापूरचा, त्या रस्त्यापासून गाड्या.
अजून आपलं हे बघा,
आता जस्ट त्यांनी करून ठेवलेले आहेत.
हे ओले आहेत का अजून?
हा, हे बोलले.
हे ओले
आम्हाला तीन कोटी घेते का दोन?
हे अजून ओले आहेत. आता जस्ट यांनी मूर्ती तयार करून ठेवले आहेत. मस्त. हे बघा हे.
हा हा.
म्हणजे असं
ते पूर्ण फिरतं.
हे बघा फिरतंय.
हे तुम्हाला पण फिरते, समोर फ्रंटची पण फिरते.
हा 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 हा.
त्यांना काम करायला कसं काम करायला सोपं जाते, मूर्ती आणि आपली लेवल समान होते, काम चांगलं होतं आणि त्रास कमी होतो.
हा हा, समान होत्या. हा हा. होय होय होय. त्रास कमी होतोय.
नाही, हे बेस्ट झालं.
आणि हो, कमरेचा पण त्रास होणार नाही. प्रत्येक जणी निवडून घेतलेला एक एक कलर.
आपलं कापूस पण छान आहे.
आपले काकूंना काय बोलता येणार नाही का? अमोल दादा करत होते गुलाबी कलर, काकू करत आहे ब्लॅक कलर. प्रत्येक जण घरातलं काम, प्रत्येक जण निवडलं एक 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 काम. बघा किती छान करतात.
मग तुम्ही पहिला घ्या.
आणि हे व्हाईट कलर मध्ये का? म्हणजे आता हे तुम्ही कलर दिलाय व्हाईट मध्ये डबल डबल ठेवला.
हा, ते कारण राहिले कसं तसं यांच्यासाठी 20 दिवस आणि आपले गणपती बाप्पा घरी आणण्यासाठी आता त्यांनी
50 दिवस. हे आता सध्या तयार केलेले आहेत बघा.
व्हाईट कलरचा प्लास्टर करून आलेला आहे.
हे बघा, बघा मंडळाचा गणपती आहे ना हा?
हा.
कुठला हा गणपती? लालबागचा राजा.
लालबागचा राजा आहेत.
हा हा.
हा?
आता काम चालू झालेलं आहे. आपल्या गणपती बाप्पा लवकरच आगमन होणार आहे, त्यामुळे आता स्टॉक भरपूर
पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकताय. हा दादा बसलेला गणपती कुठला? दगडूशेठ.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.